आज महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे कोणाची ताकद किती आणि कोणाला किती वोटिंग पडणार, आपला आमदार कोण होणार, आता राज्याचं भविष्य मुख्यमंत्री कोण होणार, कुठल्या पक्षाचा होणार, कोणाची युती होणार. तर आज विधानसभेचं हे इलेक्शन आणि प्रत्येकाची धावपळ, वोटिंगला गेलं पाहिजे, वोटिंग झालं पाहिजे, आपल्याच नेत्याला मतदान झालं पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनेलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तुम्ही वोटिंग केलं असेल, मलाही वोटिंगला जायचं आहे. तर आजचा विषय आहे आपला की एक नवीन कोंबडी पालनाची सुरुवात कशी करायची, कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. बरेचसे आपले व्हिडिओ वगैरे बघून बरेचसे लोकांचे फोन येत असतात. तर एवढी माहिती प्रत्येकाला सांगणं शक्य होत नाही, त्या अनुषंगाने आज आपण हा व्हिडिओ देत आहोत. तर चिक्स देणे, मग ते बॉयलर असेल, कावेरी असेल किंवा अदर चिक्स व्हरायटी देणे, मोठा माल खरेदी विक्री, युट्यूब या सगळ्या माध्यमातून लोकांचा संपर्क वाढत चाललेला आहे. नक्कीच आपल्याला सुरुवात करायची असेल, चिक्स वगैरे माहिती, मार्गदर्शन सगळ्या गोष्टी आपण पुरवतो आणि व्हिडिओमध्ये डिटेल देणार आहे. माल वगैरे द्यायचा असेल तर नक्कीच संपर्क आपण करू शकता. तसेच कांदा मार्केट, मका मार्केट, भाजीपाला मार्केट याची अपडेट आपण देत असतो. तर नक्कीच योग्य उमेदवाराला वोटिंग करा आणि देशाचं, महाराष्ट्राचं भविष्य आपल्या हातात आहे, त्या हिशोबानेच मतदान करा आणि अवश्य मतदान करा. कारण आजची सुट्टी ही सुट्टी नाही, तर आपल्याला आपल्या राज्याचं, देशाचं 5 वर्षाचं भवितव्य घडवायचं आहे. जेणेकरून योग्य उमेदवाराला मतदान दिलं तर 5 वर्ष आपल्याला वोट करायची किंवा पस्तावा करायची गरज पडणार नाही. तर एक कोंबडी पालनाची सुरुवात करताना काय करा, सुरुवात ही छोटीशी झाली पाहिजे, खूप मोठ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये झाली नाही पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला गावरानमध्ये जायचं असेल, बॉयलरमध्ये जायचं असेल, तर सुरुवात करण्यापूर्वी काय नियोजन केलं पाहिजे? तर पहिली गोष्ट ही आर्थिक नियोजन आहे. पण आर्थिक नियोजनामध्ये मग शेड बांधणीचा खर्च असेल, भांड्यांचा खर्च असेल, जागा असेल तर जागेचा खर्च येणार नाही, जागा नसेल तर जागेची व्यवस्था, बऱ्याचशा गोष्टीवरती हा खर्च करावा लागतो. आणि मग दुसरी गोष्ट येते भांडवली खर्च. त्याच्यामध्ये जागा असेल, भांडवली खर्चामध्ये तर जागा तर ही आपल्याला कायमस्वरूपी लागेल, आपण ती रेंटवरती घेऊ किंवा स्वतःची जमीन असेल त्याच्यामध्ये करू शकतो. आता शेड निर्मितीसाठी आपण साध्या पद्धतीने शेड केलं तर 1000 पक्ष्यांचं शेड 1-1.25 लाखामध्ये साध्या पद्धतीने होऊन जातं. थोडं हायफाय केलं तर त्याच्यावरती जातं. आणि बाकी भांडी वगैरे, आता एक भांडं जातं होलसेलमध्ये घेतलं तर 300 किंवा त्याच्यामध्ये थोडंफार कमी जादा अशा पद्धतीने ते सर्व नियोजन केलं जातं. एक ती खर्चाची ताळेबेरीज करा. मग त्याच्यामध्ये भांडवली खर्च म्हटलं तर आपल्याला चिक्स पासून फीडचा खर्च, मेडिसिन खर्च, तूस वगैरे किरकोळ कारकोळ खर्च लागत राहता.
तर महत्वाचा मुद्दा एक आहे मित्रांनो, तर आपण हे 5-6 मुद्दे बघणार आहोत. आर्थिक नियोजन असेल, खर्चाचे नियोजन, माहिती मार्गदर्शन, खर्चाची ताळेबेरीज, संगोपन, विक्री व्यवस्था, आणि वार्षिक गणित कशा पद्धतीने लागतं, ते सर्व गोष्टी आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला आर्थिक नियोजनामध्ये आपण शेडचं एक साधारणतः बघितला अंदाज. मग आता चिक्सचा रेट, फीडचा रेट, मेडिसिन, तूस याच्यामध्ये लागणारा खर्च मध्ये गावरानमध्ये असेल तर साधारणतः 135 ते 150 रुपये यामध्ये आपलं बजेट पाहिजे. साधारणतः 150 मध्ये आपला पक्षी हा 1.5 किलोच्या वजनाचा झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण ते नियोजन ठेवलं पाहिजे. मग 1000 पक्षी टाकले तर साधारणतः 1.5 लाख रुपये खर्चाचं बजेट पाहिजे. 500 टाकले तर 75,000 बजेट हे आपल्याकडे अवेलेबल पाहिजे भांडवली खर्च. आलं लक्षात? आणि जर याच्यामध्ये बॉयलर करत असेल तर साधारणतः बॉयलरला साधारणतः आजचा खर्च आहे 200 रुपये, म्हणजे एक 80-82 रुपये प्रोडक्शन कॉस्ट येऊ शकते. मग 2.5 किलोचा पक्षी बनवायचा 200 रुपयाच्या आसपास खर्च हा भांडवली येतो प्रायव्हेटला. मग याच्यामध्ये कुठलीही गोष्ट आपण करतोय तर याच्यासाठी माहिती मार्गदर्शन आपल्याकडं पाहिजे. माहिती मार्गदर्शनामध्ये ब्रूडिंग कशी करायची, लसीकरण कसं करायचं, कुठलं कुठलं मेडिसिन आपल्याकडं पाहिजे, याचा चार्ट काय आहे, दुसऱ्या दिवशी काय दिलं पाहिजे, चौथ्या दिवशी काय, सातव्या दिवशी काय, चोच कटिंग कधी केली पाहिजे, या सगळ्या गोष्टीवरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ पण बनवलेले आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक आहे. आणि तसंच महत्वाची आपली प्लेलिस्ट आहे कावेरी गावरान प्लेलिस्ट, जर टाकली आपल्या चॅनलवरती जाऊन तर पूर्ण व्हिडिओ तिथे येतात, 100 व्हिडिओ येतात, प्रत्येक गोष्टीवरती आपण व्हिडिओ टाकलेले आहे. तर ह्या बारीक बारीक गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे आणि त्यानुसार आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. तर यात महत्वाची गोष्ट, आपण कावेरी असेल किंवा कुक्कुटपालनात का जातोय, खूप पैसा मिळतोय म्हणून जातोय का, आपल्याला कोंबडी पालनाची कुक्कुटपालनाची आवड आहे म्हणून जातोय का, आपल्याला पोल्ट्री उद्योजक बनायचं आहे म्हणून जातोय का, माझ्याकडे इन्कमचा ऑप्शन काहीच नाही म्हणून इन्कमसाठी आपण जातोय का, कशासाठी आपण यामध्ये उतरतोय, आपला पर्पज क्लिअर पाहिजे. मित्रांनो, उद्योग व्यवसाय जर म्हटला तर यामध्ये नफा आणि तोटा ह्या दोन्ही गोष्टी असतात. कुठलाही व्यापार, उद्योग, व्यवसाय, कंपनी असू द्या, नफा तोटा ह्या त्यांनाही पण असतो. त्या हिशोबाने आपण हा विचार पूर्वताच केला पाहिजे की आपल्याला कदाचित तोटा पण होऊ शकतो आणि चांगल्या फायद्याकडे पण आपण जाऊ शकतो. अनुभवातून काही गोष्टी आपण चांगल्या पद्धतीने शिकूही शकतो. आणि महत्वाचं म्हणजेच नफा तोटा, यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे आपला चौथा, खर्चाची ताळेबेरीज. मग ती ताळेबेरीज कशी काढली पाहिजे, माझ्याकडे नोंद पाहिजे, मी शेडसाठी किती खर्च केला, हे एक माझं ॲसेट तयार झालं, म्हणजेच प्रॉपर्टी तयार झालेली शेडपर्यंत, भांडे शेड काय असेल ते आपण जोपर्यंत ते शेड आहे तोपर्यंत त्याचा यूज करू शकतो. मग आता भांडवली खर्च आपल्याकडे पाहिजे. तर भांडवलामध्ये मी सांगितलं तुम्हाला 135 ते 150 रुपयापर्यंत हा खर्च पाहिजे. माझा पक्षी 150 रुपये बनवायसाठी माझं बजेट पाहिजे. 500 पक्ष्यांनी किती खर्च आहे, 200ला किती आहे, 1000ला किती, किंवा त्यापेक्षाही पुढे जायचं मला 2000 5000, त्या पट्टीमध्ये आपल्याला हा खर्च लागणार आहे. म्हणजे तेवढा व्यवसाय आपला मोठा होणार आहे. मग या सगळ्या नोंदी माझ्याकडे पाहिजे. आणि मग रेग्युलरमध्ये मी भांडवल किती लावलं, मग ती बॅच काय भावाने विकली, 160 न विकली, 180 न विकली, 150 न विकली, 130 न विकली, 120 न विकली, किती तोटा झाला, किती फायदा झाला, हे सगळं ॲक्युरेट गणित पाहिजे. नगाला खर्च किती आला, किलोला प्रोडक्शन कॉस्ट किती आली, तर या सगळ्या गोष्टी आपल्याकडे नोंद पाहिजे. आणि मग आपला माल कितीचा विकला गेला, कुठं विकला गेला, किरकोळ विकला गेला, होलसेल विकला गेला, या सगळ्या गोष्टी आपल्या नोंदीमधून आपल्याला सापडतील. ॲक्युरेट माझं भांडवल किती लागलं होतं, समजा 1000 पक्ष्यांना मी 1,48,000 रुपये लागले, मग माझ्याकडे जर रिटर्न आले 1,68,000 आले तर माझा प्रॉफिट किती झाला, 20,000 झाला. माझ्याकडे 1,88,000 आले, 1,90,000 आले, 1,91,000 आले, 95 आले, 68 आले, तर त्या पटीत मग मला तो नफा मिळेल. मग नगाला मला 20 रुपये आले का 30 रुपये आले का किलोला आले, या सगळ्या गोष्टीच्या नोंदी असल्या ॲक्युरेट ॲव्हरेज तुम्हाला निघेल आणि लक्षात येईल की खर्च किती निघतो. आता होलसेलमध्ये क्वांटिटीमध्ये काम केलं तर होलसेल मार्केटला आपल्याला जावं लागेल, व्यापाऱ्याला गाड्या द्याव्या लागतील. किरकोळ असेल, छोटा असेल तर आपण किरकोळ विक्री करू शकतो, किरकोळ 300 रुपयाला जातो. तर जसं मार्केट चालतं त्या पद्धतीने आपण चाललं पाहिजे. मग यामध्ये संगोपन व विक्री व्यवस्था, तर आपण व्यापारी पक्षी विक्रीला आला मग शोधायला सुरुवात केल्यापेक्षा अगोदरच आपण मार्केटिंग केली पाहिजे. सोशल मीडिया आपल्याकडं भक्कम असं साधन मोबाईलचं आहे, आपण कॉन्टॅक्ट वाढवले पाहिजे. फेसबुक, व्हॉट्सअप सगळ्या गोष्टी आपण स्टेटस दुनियाभरचे लावतो, स्टोरी लावतो, सगळ्या गोष्टी लावतो. आपण काय करतो हे जगाला कळण्यासाठी आपल्याला कॉन्टॅक्ट करणं गरजेचं आहे. चिकन शॉपवाल्यांनी कॉन्टॅक्ट केलं गरजेचं आहे. इथं विचारले पाहिजे होलसेल व्यापारी कोण आहे, ॲड आपण केली पाहिजे. तर ह्या संगोपनाच्या गोष्टी, ब्रुडिंग पासून लसीकरण, सगळ्या गोष्टी, वजन, औषध, सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. प्लेलिस्टला जाऊन तुम्ही बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली असतात, तिथूनही बाकीचे व्हिडिओ जाऊ शकता. व्हिडिओ सेक्शनमध्ये गेले तर तुम्हाला मार्केटचे सगळ्या गोष्टी व्हिडिओ सापडतील. पण तिथंच प्लेलिस्ट म्हणून ऑप्शन तुम्हाला सापडतो, कावेरी गावरान प्लेलिस्ट, देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्र या चॅनलची जर बघितली हे तिथं तुम्हाला सापडू शकते. तर आपण ही शोधाशोध टायमिंगला न करता अगोदर केली पाहिजे. नुसतं ओरडत बसलं तर काही मजा नाहीये ना. खर्च खूप येतो, खर्च खूप येतो, येणारच दादा, खर्च येत नाही, ते लागतंच तेवढं तिला. 3.5-4 किलो फीड जर पक्षाला द्यायचं आहे तर त्याला ते आजची कॉस्टिंग समजा 31, 32, 33 जे रेट आहे, फीड कोणता आहे त्यानुसार दर आहे. तर 4 किलो फीड द्यायचं, 4 त्रिक 12, 120, 26 रुपयाला पक्षी, 146, 4 रुपये मेडिसिन मेंटेनन्स, म्हणजे या सगळ्या गोष्टी लागणारच ना. मग तो खर्चाचा ताळेबेरीज तिथं आहे. अर्धवट काही करू नका, अर्धवट नॉलेज घेऊन चालत नाही. 100 पक्षी जरी टाकले तर त्याला 15,000 रुपये खर्च करायची तयारी पाहिजे तुमची, तेव्हा तो 1.5 किलोपर्यंत ॲव्हरेज येईल मार्केटला, मग त्याचे पैसे होतील. 150 रुपये किलोने पक्षी गेला तर 1.5 किलोच्या पक्ष्याचे पैसे होते 225 रुपये, तुमचा खर्च आहे 150 रुपये, म्हणजे 75 रुपये त्याला प्रॉफिट झालं ना. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मांडा आणि एका बॅचमध्ये प्रॉफिट किती होतं यापेक्षा मी वर्षभरात 4 बॅच काढला, सायकल पद्धतीने केला, 3 बॅच काढल्या, या सगळ्यांचे ॲव्हरेज काढा. प्रॉफिटली मला वार्षिक 50 रुपये ॲव्हरेज आलं, 40 रुपये आलं, 30 रुपये आलं, मी किती पक्षी विक्री केले वर्षभरात, 10,000 केले, 12,000 केले, 1000 केले, तर त्याचं सगळ्यांचं ॲव्हरेज काढा आणि त्याचं उत्पन्न किती होतं हे लक्षात घ्या. वार्षिक उत्पन्न किती आलंय, या सगळ्या पद्धतीने तुम्ही चला, या सगळ्या गोष्टी समजून घ्या आणि अशा पद्धतीने मी ज्या सांगितल्या त्या पद्धतीने याची सुरुवात करा. जर चिक्स वगैरे लागले तुम्हाला कावेरी, बॉयलर, गावरान, तर तेही चिक्स आपल्याकडे अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तयार माल विक्री करायचा असेल त्याच्यासाठी तुम्ही संपर्क करू शकता. जो मार्केट दर आहे त्या मार्केट दराने खरेदी केला जाईल. ठीक आहे, तर नक्कीच मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र. मतदान केलं नसेल तर नक्कीच मतदानाला जा आणि मतदान पण करा. धन्यवाद.